झाडाला चिक्कू आले आणि मोठे मोठे झाले आणि ते तोडायचं काम चालू आहे. तर हे चिक्कू आपले भरपूर आलेले, ते पाणी पण एवढं देत नाही आहे म्हणा, तरी आता तर काका तोडू राहिले. मस्तपैकी काही ठिकाणी मोठे आहे, काही ठिकाणी छोटे छोटेच आहे अजून, तरी छोटे छोटेच वाटत आहे. चिक्कूची झाडं तशी दोन आहे, हे एक आहे आणि तिकडं एक आहे, पण इकडे जास्त चिक्कू लागलेले ते, कारण कसं आपण इथं आळं करून ठेवलेलं होतं आणि मग पाणी पण भरपूर मिळतंय आणि त्याच्यामुळे चिक्कू जास्त आता याच्या. काय भाजी करावा, काय भाजी करावा असा प्रश्न पडायचा पहिले की, पण आता तसा काय प्रश्न नाही, कारण आपण वावरामध्ये म्हणजे शेतामध्ये मेथी, शेपू शिवाय चंदन बटवा पण आहे आणि तांदूळख्याची सुद्धा भाजी खूप उगवली आहे. तर आता भाजीला मी आता बघू, आता आपण शेतात जाऊ आणि तिथं भाजी तोडून घरी घेऊन येऊ. टोकरी तर माझी ऑलरेडी तयारच. जायचा हा ड्रेस काम घातला तर शिवजयंती नाही, शिवजयंतीच्या वेळेस घातलेला तो मोरपंखीचा ड्रेस आणि हा ड्रेस माझी मोठी बहीण आहे, तिने मला घेऊन दिले. म्हणजे तिच्याकडं ऑलरेडी तिच्याकडं दुकान आहे ते सगळं ड्रेस मटेरियल साड्यांचं, त्याच्यातून तिने मला दोन दिले, याची शिलाई पण दिली. तर कसा वाटला हा ड्रेस? चला आता आपण भाजी आणायला
आहे तो जुना.
तर चला आता आपण आलो शेतामध्ये. हे पहा, हे जवळजवळ 9वं 10वं पाणी आहे आणि काल काकांनी कधी येऊन पाणी दिलं काय माहिती. आज आमची रात्रीची लाईट सुरू झाली, त्याच्यामुळं आदल्या दिवशी म्हणजे शेवटचा दिवस होता तो, दिवसभरात जी लाईट होती तेव्हा काल पाणी दिलं. आणि पहिलं कसं हे एवढंच भुईमुग चांगलासा वाढला नव्हता आणि तेव्हा हे बांध वगैरे फुटायचे, त्याच्यामुळं तेव्हा माती द्यायला गरज पडायची. पण आता त्यांनी त्यांचंच पाणी दिलं, माझी काही गरज पडली नाही. तर चला आता आपण आलेलो आहोत मस्तपैकी भाजीपाल्यामध्ये.
आता हे तर आम्ही त्या दिवशी निंदून घेत होतो. आई पण आली, आईनी त्याच्यानंतर तिने बरंचसं निंदून गेली आणि थोडंफार मी काल इथं आली आणि निंदलं. तर ही हावरी आहे आपली ही सगळी. पण आता काका म्हणताय की याला पाणी द्यायचं नाही आहे, सोडून द्यायचा हा विषय. त्याच्यामुळं त्यांनी कुठं कुठं पाणी दिलेलं आहे, फक्त हे जे आहे ते गवारीला पाणी दिलं आहे, हे इकडचे चार वाफ्यांना पाणी दिलेलं आहे. आता ही जी आहे ते ही मेथी पण सोडून दिलेली आहे आम्ही, मेथीला पण पाणी बंद केलं. हे इकडचे सुद्धा मेथीला पाणी बंद केलेलं, फुलं पण यायला लागले होते, मग काय करणार आहे. तर चला आता आपल्याला शेपू तर आहे, शेपू मस्तपैकी हिरवी हिरवी गार आहे, छानपैकी मस्त. पाणी काल नाही का परवाच दिलेलं आहे आणि अजूनही ओलं आहे. आता मी इथं बसून असं काढते, ती काही काठी कामाची नाही आहे. तर इथं बसून मी आता सगळी शेपू काढून घेते. मस्त मस्त हिरवीगार आहे. इकडची पण आहे म्हणा, इकडची घेता येईल नाही तर, पण मी इथलीच घेऊन शेंडे शेंडे इथपर्यंत तोडता येते, छानपैकी हिरवी हिरवीगार. आणि आज भाजीला मी हीच बनवते. आता याच्यात पाणी का दिलं, याच्यात का पाणी दिलेलं आहे, तर इथं आहे भुईमुग, त्याच्यामुळे इथं पाणी दिलं नाही. तर मला तसं वाटतं त्यांना आमचं म्हणजे हा सोडायचाच विचार आहे. इथं खूप छान हिरवीगार आहे, एकदम मस्त मस्त. तर आज मी का हा ड्रेस घातलेला आहे, तालुक्याच्या ठिकाणी माझं काम आहे आणि त्याच्यासाठी मी हा ड्रेस घातलाय. तर <laughs> बहिणीने घेतला म्हणून दाखवण्यासाठी नाही, पण माझं काम आहे थोडंसं तालुक्याच्या ठिकाणी, म्हणून मग म्हटलं आता नंतर घालण्यापेक्षा जाऊ आता याच्यातच रेसिपी पण होऊन आपलं तिकडचं हे तिकडं बसता येत नाही आहे, तर त्या ठिकाणी खूप छान छान मोठी मोठी आलेली. इथं एका जीवाला किती भाजी लागते बरोबर, लागून लागून भरपूर झाली तशी. वाव, इथं पण छान आहे आलेली. ही भाजी करायचे प्रकार 2-3 चांगलेच आहे. काही डाळी टाकून, काही शेंगदाण्याचं कूट टाकून, कधी तर हिरवी मिरचीचं वाटण कंपल्सरीच असतं माझ्या ह्याच्यात. पण मग आता डाळ टाकूनही करता येते मी शेपूची भाजी, कोरडी करता येते.
तर 3-4 पद्धतीने भाजी बनवता येते. किती छान ना, अशी मस्त ताजी ताजी भाजी उपटायची आणि लगेच धुवून वगैरे छानपैकी करायची. आणि याला अजिबात फवारा नाही बरं का, बिलकुल फवारा. आपण कसं बाजारातून आणल्यानंतर मग ते थोडी उशिरा करतो, त्या मानाने ही ताजी ताजीमध्ये जास्त जीवनसत्व असतं. तर चला आता मी मस्त घरी घेऊन जाते, याची रेसिपीज तुम्हाला पण करून दाखवते आणि मस्तपैकी याच्याबरोबर ज्वारीची भाकरी खाणार. आणि चला त्यानंतर मग मी तालुक्याच्या ठिकाणी जाईन. आपल्या आता हे जे कोथिंबीर आहे, कोथिंबीरीला छानपैकी असे हे आलेले, ते फुलं आलेले, त्याला धणे धरले जाते. ऑलरेडी धणे धरलेले. हे पा, हे इथं दिसत आहे हे धणं. गवार, आता गवारीला गवार पण येईल छानपैकी. आणि मेथी. चला आता असा भाजीपाला कधी करत नाही बरं का, पण यंदा केला आम्ही. चला आता घरी. त्या दिवशी आम्ही हा सगळा जो तिळाचा भाग आहे अक्काने मी इथपर्यंत केला होता. त्याच्यानंतर आई आली होती, आईने केला. आणि मी काल आले तर संध्याकाळी फार आले, तर तिथलं थोडंफार केलं मी. आई हे इथलं घेतलं करून एवढासा भाग, आणि इथं पण घेतलं, इथलंही दिलं थोडंसं. इथं पाणी नव्हतं दिलं, मग इथलं पण मी निंदून घेतलं. मग म्हटलं आता इकडं पाणी ते इकडं काय होणार नाही, जाऊ द्या म्हटलं नंतर येऊ. चला आता झटपट होईल अशी रेसिपीज मी तुम्हाला बनवून दाखवते. पाणी दिल्यानंतर किती छान वाटतं, हिरवं हिरवं गार मस्त आणि थंड पण वाटतंय बरं का. आता आहे ना उन्हाळा सुरू झाला आहे, जरा थोडंसं म्हणजे असं गरम होतं, तर खूप असं छान गार वाटतं आणि वारं पण सुटलेलं आहे. आता ही धुवून घेते मी, बाहेरच्याच पाण्याने धुवून घेते. त्याच्यानंतर घरातलं पाणी, पिण्याचं पाणीसुद्धा त्या पिण्याच्या पाण्याने सुद्धा घेऊन धुवून घेते. सध्या बाहेरच्या पाण्याने घेते धुवून. आणि काकांनी बरंच काढले ते, भरपूर निघाले हा चिक्कू. पण एवढे तोडल्यानंतर एवढे खाल्ले पाहिजे, पटापटापटा ते पिकले जातात असं होतं. एवढं काल तोडतात हो काका?
फांद्या मोडून जातील ते.
नाही नाही, ते फक्त मोठे मोठे काढायचे होते ना.
मोठे मोठे काढले, लहान काढले ते हात नाही परत वर.
स्टूल आणावं लागेल आणि करावं लागेल, स्टूलने काढावं लागेल आता ते. ओ दार बंद आहे. ही धूळ निघाली याच्यावर बसलेली.
चला, आता एकदा तर धुवून काढली. आता आता घरी जाऊन ही पुन्हा आपल्या पाण्याने धुवून काढते आणि लगेच. आता परवाचा तर व्हिडिओ बनवला नाही, सगळं काही निंदून वगैरे झालं होतं आणि म्हटलं की आता रेसिपीचा तर व्हिडिओ बनव, म्हणून मी आज बनवला. आणि तसंही मला बाहेर जायचं होतं, माझं काम होतं आणि म्हटलं तसंच.
दूध येते, दूध पिऊन घे.
आणि हल्ली माझं एक काम पण वाढावं झालं आहे की ती झाडाची पानं इतकी पडतात ना, माझा बराचसा टाईम
म्हणजे याला फवारा मारेलच नाही आहे, त्याच्यामुळं काही धुण्याचा प्रश्न नाही आहे. फक्त धूळ धूळ निघाली म्हणजे बस झालं.
ती झाडाची पानं सर्व झाडून काढा आणि ती जाळा, ती सकाळ संध्याकाळी हे माझं डबल काम झालेलं आहे. आणि आता चैत्र महिना साहजिकच आहे, झाडांना आता पुन्हा नव्याने पालवी फुटणार आहे, त्याच्यामुळं आता ही पानं गळून जाऊ राहिलेली आहे. आणि इतकं म्हणजे भरपूर पानं पडतात ना की बस. आणि बनवेन मी एक, तो पण एक Vlog बनवेन.
चला, आता माझी ही भाजी चिरून झाली आणि याच्यासाठी लागणारं काही काही साहित्य हे तुम्हाला दाखवते मी. आणि यामध्ये मी एक आणखीन सिक्रेट पदार्थ टाकणार आहे. तर बघा.
हे पहा, आता मी लसूणाच्या काही पाकळ्या घेणार आहे आणि हिरव्या मिरच्या पण घेणार आहे. हिरव्या मिरच्या आपल्याला आपल्या चवीनुसार. तर मी आता तो मसाला काढून घेते.
हा लसूण ओला आहे, दुकानात बाजारातून आणलेला.
हिरवी मिरची आणि हे जे आहे ते शेंगदाणे, हे मी आता मिक्सरमधून बारीक करते.
चला, आता हे आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता मी याच्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे तुम्हाला दाखवते.
शेपूची भाजी करण्यासाठी इथं लसूण हे वाटलेलं आता वाटण, हे हिरव्या मिरचीचं आणि हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण, मीठ आणि याच्यामध्ये आहे सिक्रेट पदार्थ. आता चला, गॅस पेटवला, कढई ठेवली, त्यात टाकलं एक पळी चमचा तेल. आता याच्यामध्ये हे छानपैकी लसूण मस्तपैकी लाल झालेला आहे. आता ओलाच लसूण हा. आता हे जे आहे ते शेंगदाणे आपण तर कच्चेच वाटले होते, त्याच्यामुळं आता आपण याच्यामधूनच असं छानपैकी तळून घेऊ, जेणेकरून मस्त भाजले जाते. आता याच्यामध्ये शेपू आपण टाकून देऊ आणि यामध्ये आता मी मीठ टाकते. आता हे छानपैकी हलवून देते. आता याला शिजवण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकते. आता चला, आता हे सर्व मी आता मिक्स केलेलं, थोडं पाणी पण टाकलं आहे आणि आता यामध्ये मी टाकत आहे सिक्रेट पदार्थ. बघा, हे मी जवळजवळ 2-3 तास भिजत घातली होती हरभऱ्याची डाळ आणि ती हरभऱ्याची डाळ याच्यामध्ये टाकते, खूप छान लागते हे. आणि हरभऱ्याची डाळ शिजली की आपली भाजी झाली.
अशी भाजी पण खूप छान लागते खायला. तर बघा, पाणी पण आटलेलं आहे आणि आता यामध्ये आपली भाजी झालेली असणारच आहे. तर कशी ओळखायची? तर ह्यामध्ये जी हरभरा डाळ आहे ती अशी बारीक झाली की समजायचं, म्हणजे हातावर ठेवताच थोडी दाबली की एकदम ती कणे कणे होऊन जाते. तर ही आपण भाजी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती याबरोबर खाऊ शकतो. तर चला माझ्या मैत्रिणी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली जरूर कमेंट करा. हा Vlog आवडला असेल तर लाईक द्यायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.